नमस्ते, निलेश वाके. आम्ही राधिका ॲग्रो म्हणून आमची कंपनी, आम्ही agriculture मशिनरी मॅन्युफॅक्चरिंग करून एक्सपोर्ट पण करतो. आ, त्या पण एकदम बेस्ट क्वालिटी आणि हेवी क्वालिटी, हेवी रेंज मधल्याच मशीन आम्ही. मी स्वतः एक शेतकरी आहे, त्याच्यामुळे आमची कंपनीचं नाव पण शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याची कंपनी म्हणून आम्ही अ, दिलेलं आहे. आणि राधिका ॲग्रो ही कंपनी फक्त क्वालिटी प्रोडक्टच देते. मार्केटमध्ये या ज्या सगळ्या कंपन्या दिसते, या बऱ्याचशा प्रोडक्ट मध्ये काय करतात, प्राइस कमी जास्त करण्यासाठी, मार्जिन वाढवण्यासाठी त्याची प्रोडक्ट क्वालिटी लो करणार. त्यानुसार आम्ही आमचे चाप कटर्स आहे, ब्रश कटर आहे, सीडर मशीन आहे, वॉटर पंप आहे, sugar juicer machine, S T P आहे, त्यानंतर होस स्प्रेअर आहे, पॉवर विडर आहे. मल्टिपल रेंज मध्ये आम्ही काम करतो. कमीत कमी दीडशे आयटम्स आमच्याकडे आहेत. त्यानुसार टोटल ऑल ओव्हर इंडिया आणि आउट ऑफ कंट्री मध्ये पण चार ते पाच कंट्री मध्ये आमचा सप्लाय. आजकाल समजा आता ही चाप कटर आहे. आता पहिले खूप मोठे मोठे चाप कटर यायचे, आता हे एकदम मिनी चाप कटर आहे. आणि काय होतं की अ, कमी जागेत कमी वेळेत तुमची प्राइस पण एकदम अ, कमी पण असते आणि त्याने अ, तुमचं काम पण फास्ट होतं. आता बाकीच्या मोठ्या मोठ्या ही एकदम मुव्हेबल आहे इझिली शेतकऱ्यासाठी आणि दहा ते बारा गायांसाठी पण चालते, मोठ्या मोठ्या रेंज पर्यंत पण चालू. त्यानंतर आमचे सीडर मशीन आहे. पहिले टोकनाने हाताने एक एक टोकायचं, आता ते ऑटोमॅटिक लावलं तर मस्तपैकी तुम्ही पूर्णच्या पूर्ण काम त्यांनी एकदम व्यवस्थित करू शकता. हो, या पॉवर याला टेस्ट रिपोर्ट आहे आमचा गव्हर्नमेंटचा. तुम्हाला याला टेस्ट रिपोर्ट तुम्हाला गव्हर्नमेंटला सबसिडीसाठी अप्रूव्ड आहे. अप्रूव्ड. हो हो जास्तीत जास्त. हो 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 घेऊ शकता सर, चांगले प्रोडक्ट आहे सगळे.